मला पुस्तक खूप वर्षांपासून लिहायचं होतं. I think मी पहिलीत होते तेव्हा पुस्तक लिहायचं ठरवलं. मला ऑलवेज फिक्शन ॲडव्हेंचर लिहायचं होतं, म्हणून थोडंसं फ्लेश आउट करायला इन्स्पिरेशन घेतलं इकडनं तिकडनं आणि झालं. कॅरेक्टर्स फॉर्म झाले, त्यांना डेव्हलप करताना करताना नवीन प्लॉटचे आयडियाज पण सुचले. मग सुरू केलं लिहायला, परत परत लिहिलं आणि झालं.
आई म्हणून मला असं वाटतं, जशी ती माझी मुलगी आहे तसं तिचं तिलाही स्वतःला असं वाटतं की अरे हे माझं काहीतरी बेबी आहे आणि हे पूर्णत्वास येते. ती पण खूप क्युरियस आहे, अँक्शियस आहे, तशीच मी सुद्धा त्याबाबत आहे, कारण ती माझ्या मुलीचं ते पहिलं असं काहीतरी उमलतंय आणि पहिलं येतंय, सो मलाही खूप त्याच्याबद्दल उत्सुकता आहे.
पण तिला आम्ही प्रोत्साहन कायमच देत आलो आणि याच्या पुढेही देणार आहोत की की तू लिही, तू तुला जे लिहायचं आहे, व्यक्त व्हायचं, तू व्यक्त हो. आपल्याला जसं शक्य आहे तसं आपण पब्लिश वगैरे करण्याच्या प्रोसेसमधनं बाहेर पडू पुढे.